जया संदीप शिंदे. मी जया संदीप शिंदे, हिवरेतर्फे नारायणगाव इथून आहे. मी या वेलनेस फॅमिली जॉईन होण्याचं कारण माझ्या मणक्यात गॅप होता. मला PCODचा पण त्रास होता. माझा तो पण त्रास कमी झालाय. मी 11 किलो वजन कमी केलं आहे. मला या वेलनेस फॅमिलीत येऊन आज 3 वर्ष पूर्ण होऊन गेले. मी माझ्यासोबत भरपूर लोकांना आरोग्य दिले. Thank you sir.
तुम्ही बाकी जे फॅमिली मेंबर आहेत त्यांना काय सांगाल?
त्यांना असं सांगेल की आपल्याला म्हणजे ज्यावेळेस मला मणक्याचा त्रास होता, मला असं उभं पण राहता येत नव्हतं. माझ्या पायाची शीर चॉकअप झालेली, त्याच्यामुळे मी बाहेर पण नव्हते घेऊ शकत पायावरती. पायावरती बाहेर पण नव्हता घेता येत मला. तर मी आधी एक दिवस केला, 2 दिवस केला, नंतर झोपून राहायची. म्हणायची मला नाही होणार, कारण की मला त्रासच खूप होता त्यावेळेस. तर मी सातत्य सोडलं नाही. तुम्ही सर्वांनी पण म्हणजे त्रास जरी झाला तरी सातत्य सोडू नका. आपले आरोग्य सल्लागार जसे सांगतील तसं पूर्ण फॉलो करा. ते सांगतील तसा आहार घ्या, वर्कआउट करा, जमेल तेवढा हळूहळू करण्याचा प्रयत्न करा. Thank you sir.
Thank you.